होय मित्रांनो, राईडची तयारी सुरू झालेली आहे फायनली. हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. आणि yes, you heard it right, आपली परत एकदा बाईक राईडची तयारी सुरू झालेली आहे मित्रांनो. म्हणजे आपली गोवा राईड झाली होती ना, त्याच्यानंतर आपली बाईक राईड अशी झालीच नाही. म्हणजे गोवा राईडला पण ऑलमोस्ट आता 1-1.5 महिना वगैरे होऊन गेलेला आहे. तर आणि त्याच्यानंतर आपण हे सगळं पॅकिंग करून ठेवून दिलं होतं. खरं तर नाही, बॅग मला वॉश करायची होती, कारण की ह्याला जरा खूप वेळ लागणार आहे. तर एक प्रॉपर काय म्हणता ना, म्हणजे आता आज संडे आहे, पण आज माझे जरा दुसरे प्लॅन्स आहेत, त्यामुळे आज पॉसिबल नाही आहे. मे बी आता नेक्स्ट वीकेंडला तर आपल्याला बाईक राईड आहे आपली. तर आता वर्क डेजमध्ये जेव्हा कधी वेळ मिळेल ना, 1-2 तास वेळ काढून पहिला आपण हे काम करणार आहोत. ऑब्व्हियसली बॅग न्यायची नाही आहे, पण आपण वॉश करून ठेवून देणार आहे, कारण की आपली मोस्टली 2च दिवसाची राईड आहे, त्याच्यामुळं काहीही गरज नाही आहे बॅग नेण्याची. येस मित्रांनो, आता आपण पहिली एक एक गोष्ट करणार आहोत, म्हणजे आपलं हेल्मेट जरा आपण पुसून ठेवणार आहोत. म्हणजे बऱ्यापैकी क्लीन आहे तसं, फक्त आता थोडं जरा 1-1.5 महिना या बॅगेमध्ये ठेवल्यामुळं थोडं जरा काहीतरी खराब झाली असेल किंवा धूळ बसली असेल, तेवढंच फक्त आपल्याला साफ करायचं आहे. आपला मोटोव्लॉगचा सेटअपसुद्धा आहे इथंच. बघू आता आज माझा बाहेर जायचा विचार चालू आहे, जर पॉसिबल झालं तर परत एक थोडीशी जरा टेस्टिंग करावी. म्हणजे ऑब्व्हियसली टेस्टिंग प्रत्येक राईडच्या अगोदर जाण्याआधी टेस्टिंग करणं गरजेचं असतं, कारण की राईड चालू असताना जर काही इश्यू झाले ना तर लई बेकार असा मूड ऑफ होतो. आता हे बघा, हे राव मला खूप वाईट वाटतं. इथं आहे ना आपल्या गोवा राईडमध्ये, I don't know camera दिसतंय का नाही, इथं 1-2 जरा स्क्रॅचेस पडले होते आपल्या हेल्मेटला, त्याच्यामुळं थोडं काय ते जीवाला लागली एक गोष्ट. आणि हो, जीवाला लागलं ह्याच्यावरनं एक आठवलं, अजून एक गोष्ट जीवाला लागली आहे, ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे जाऊन सांगेनच. सो पहिला आपण आता हेल्मेट साफ करून घेऊयात आपलं. हां, ऑल राईट मित्रांनो, आपलं हेल्मेट साफ करून झालेलं आहे. बाय the way, मागचा पसारा इग्नोर करा. आता आपण आहे ना, आपण थोडं जरा आपलं जे रायडिंग जॅकेट आहे ना, म्हणजे तुम्ही आपल्या लास्ट मागच्या व्हिडिओजमध्ये पाहिलं असेल, आपण एक्सॉरचं रायडिंग जॅकेट आपल्याकडं आहे, तर ते पण थोडं आपण जरा क्लीन करून ठेवणार आहोत. आणि म्हणजे कसं राईडला नेक्स्ट वीकमध्ये निघायला रेडी. आणि बाकी सेकंड सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाईक वॉश करायची होती, तर ती आपण बाईक वॉशसुद्धा केलेली आहे. मी तुम्हाला इथं क्लिप दाखवतो. तर म्हणजे ऑलमोस्ट ना मित्रांनो, गोव्याच्या ट्रिपवरून आल्यानंतर ना आपण त्याचा प्रॉपर असं म्हणजे वॉशिंग सेंटरला नेऊन वॉशिंग केलेलंच नव्हतं, त्याच्यामुळं मी आज गाडी वॉशसुद्धा करून आलेलो आहे. कारण म्हणजे घरी ऑब्व्हियसली थोडं आपण साफसफाई म्हणजे साफ केलीच होती गाडी, पाणी मारून किंवा कधी फडक्याने वगैरे, पण प्रॉपर वॉशिंग सेंटरला नेलीच नव्हती. तर फायनली आज तो दिवस आला 1-1.5 महिन्यानंतर, आणि आज गाडी वॉश केलेली आहे आणि आता गाडी पण आपली रेडी आहे. म्हणजे आता सर्व्हिसिंगची तर गरज नाही, अजून 1000 वगैरे किलोमीटरच्या नंतर केली तरी चालण्यासारखी आहे. पण आणि ऑब्व्हियसली आपली ही 2 डेजची राईड असणार आहे, तर आपली काही एवढी राईड होणार नाही. आपली राईड ॲप्रॉक्स माझा असा अंदाज आहे की 300 ते 500 किलोमीटरच्या रेंजमध्ये आपली ही बाईक राईड असणार आहे, जी आता तुम्ही मे बी फॉलोईंग 1-2 व्हिडिओजनंतर डायरेक्टली पहिला बाईक राईडचा व्हिडिओ पडेल आपला. आणि त्याच्यात पण आहे ना, म्हणजे आपण 2 दिवसामध्ये ना कमीत कमी 3 व्हिडिओज बनवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता ते कसे ते तुम्हाला सांगतो पुढे. आणि हो मित्रांनो, आपण आत्ता हा बोयाचा माईक आपला यूज केलेला आहे, जो की इथं लावलेला आहे. मला ते पण सांगाल की तुम्हाला व्हॉइस क्वालिटी कशी येते आहे. बाकी आपण आहे ना सगळे आपले गॅजेटसुद्धा बाहेर काढलेले आहेत, सगळे एकदा चेक करून प्रॉपर सगळं म्हणजे कुठं धूळ वगैरे असेल तर साफ करून आपली ही गोप्रोची एक्स्ट्रा बॅटरी आहे तीसुद्धा आपण फुल चार्ज करून ठेवलेली आहे. ऑलरेडी कॅमेरामध्ये आत्ता एक आहे. आणि हा बघा पसारा, इथं हेल्मेट आहे, इथं बॅग आहे, तिथं रायडिंग जॅकेट आहे. आता हेल्मेट तर साफ करून झालं आहे आपलं, रायडिंग जॅकेट पण आपण साफ केलेलं आहे. बॅग आपण आता इनविक्टसची आपल्याकडे टेल बॅग आहे, ती आपण आता नेणार नाही आहे. तर आता हे बाकी असा सगळा गोष्टी काढून ठेवलेल्या आहेत, तयारी सुरू आहे, जोरो सोरोशे तयारी सुरू आहे. आता तुम्हाला फक्त एक छोटीशी हिंट देऊन टाकतो की मी तुम्हाला म्हटलं तसं 300 ते 500 किलोमीटरच्या रेंजमध्ये आपली बाईक राईड होणार आहे. मोटो व्लॉग तुम्हाला पाहायला मिळणार आहे, कारण की जर तुम्ही आपला हेल्मेट जर पाहिलात तर हा बघा आपल्या हेल्मेटवरती मोटो व्लॉगचा सेटअप आहे, म्हणजे जे ॲक्शन प्रोचा जो मोटो व्लॉगचा सेटअप आहे तो आपण लावलेला आहे. आणि आपलं हे स्टील बर्डचं हेल्मेट, हे राव माझ्या मनालाच लागली ही गोष्ट. आणि हो, त्याच्यावरून आठवलं ते आता सांगतो तुम्हाला. समजा नाही, तू नाही समजा. हो मित्रांनो, आपला जो मोबाईल होता, म्हणजे आपण ज्या मोबाईलमधून आपल्या असंख्य असे आपले व्हिडिओज बनवलेले आहेत, म्हणजे ऑलमोस्ट आपले जे काही चॅनलवरचे पहिले 200 व्हिडिओज जे आहेत ना, ते सगळे आपण ज्या मोबाईलमधून बनवले होते, आपला OnePlus 10R, म्हणजे बघा मला भरून आला आता सांगता सांगताच. तर त्या मोबाईल मित्रांनो लास्ट 2-3 दिवसांपूर्वी तो ब्रेक झाला. म्हणजे मी बाईकवरून जात होतो असंच इथल्या इथं माझ्या घरापासून जवळच, आणि बाहेर पडल्यानंतर माझ्या खिशातून तो अचानक खाली पडला आणि त्याच्यावरून एक मागून भरधाव वेगाने एक टेम्पो आला आणि तो मोबाईलला चिरडून गेला. ऑब्व्हियसली त्याची काही चूक नव्हती त्याच्यामध्ये. तो मला ते पण म्हणत होता, अहो साहेब सॉरी, माझी काही चूक नाही वगैरे असं तसं. मी त्याला ते सांगितलं, मित्रा तू नको काळजी करू, तुझी काही चूक नाही आहे, माझं काही म्हणणं नाही आहे, हे माझ्या खिशातून मोबाईल पडलेला आहे, ह्यात माझी चूक आहे आणि ती मी ॲक्सेप्ट केली आणि 2,500ला फटका बसला. पण जाऊ दे आता. भलेही मित्रांनो तुम्ही म्हणाल की मोबाईल एक निर्जीव वस्तू आहे, त्याच्यासाठी काय एवढं, पण माहीत नाही, म्हणजे त्या मोबाईलसोबत आहे ना माझं एक तसं रिलेशन बनलं होतं की एक आपण म्हणतो ना, एक दिल का रिश्ता हो गया था उसके साथ में. तो तर त्याच्यामुळे ना खूप मला त्या दिवशी वाईट वाटलं होतं. म्हणजे ऑलमोस्ट म्हणजे माझं ऑफिसचं देखील काम चालू होतं त्या दिवशी, माझं थोडं लक्ष लागत होतं, लागतही नव्हतं, पण ऑफिसच्या कामात दुर्लक्ष करून तर चालणार नाही, त्याच्यामुळं त्या पण गोष्टी होत्या. म्हणजे एक दोन वेळेला तर एवढा मी इमोशनल झालो की डोळ्यातसुद्धा पाणी आलं होतं. पण ठीक आहे, काय करणार आता, ते जे घडणार आहे ते घडणारच आहे आपण म्हणतो ना तसं. तर तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल, ह्या विचाराबद्दल, ह्या माझ्या पॉईंटबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ना, हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि म्हणजे तेवढंच प्रेम आहे ना आपण आपल्या गॅजेट्सवरती पण करतो. आता मी तुम्हाला म्हटलं ना, आता हे तिसऱ्यांदा मी सांगतोय व्हिडिओमध्ये, एवढासा स्क्रॅच आले हेल्मेटवरती तरी मला वाईट वाटलं. आता हे कधी आले काय आले मला काही आठवत नाही आता. आता ऑब्व्हियसली एवढी 1000 किलोमीटरची राईड झाली, आपण इकडं तिकडं थांबत होतो, कुठेही हेल्मेट ठेवले, रूममधनं येताना जाताना वगैरे कुठेतरी धक्का लागला असणार आणि त्याच्यातून हा स्क्रॅच झालेला आहे. पण ते म्हणतात ना, दुखता तो हे वाईट तर वाटतंच, तसं काहीसं झालं आहे आपलं. पण ठीक आहे, मूव्ह ऑन टू नेक्स्ट, काय करणार आता. आणि तेवढंच प्रेम आहे ना आपण आपल्या सगळ्या गिअर्सवरती सुद्धा मी करत असतो मित्रांनो. म्हणजे आपलं हे जॅकेट झालं, आपलं हेल्मेट झालं, आपली बाईक झाली, म्हणजे आपली ज्युपिटर झाली, आपली ह्याच्या आधी स्प्लेंडर होती, स्प्लेंडरवर तर माझं नितांत प्रेम आहे. म्हणजे ऑलमोस्ट 70-80 हजार ते 1 लाख किलोमीटर मी त्याच्यावरती फिरलेलो आहे आत्तापर्यंत मागच्या 10 वर्षामध्ये. म्हणजे ऑब्व्हियसली आपण यूट्यूब चालू केले 2 वर्ष, पण त्याच्या आधीपासून भरपूर मी त्या गाडीवरती फिरलेलो आहे. तर त्यामुळे तो एक कनेक्ट होतो त्या आपल्या गाड्यांशी, त्या आपल्या व्हेकलशी. आणि ऑब्व्हियसली आपल्या कारसोबत पण आहेच आपल्याकडं रेनॉल्ट क्विड आहे, तुम्हाला माहीत असेल, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिली असेल. तर मी तुम्हाला आहे ना लास्ट व्हिडिओजमध्ये जे काही मी तुम्हाला आयडियाजबद्दल बोललो होतो ना, ऑब्व्हियसली काय भरभरून प्रेम दिलं आहे तुम्ही. 24-25च व्ह्यूज येतात तशी, 24-2500 पण नाही आणि 1000 पण नाही बरं का, फक्त 24-25 व्ह्यूजच आहेत त्या व्हिडिओला. <laughs> जाऊ दे, सोडून द्या, काय बोलायची असं झालं ते आता, ठीक आहे. तर त्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, आत्ताही सांगतो, ह्या आपल्या गॅजेट्सबद्दल, गाड्यांबद्दल, त्याच्यानंतर ट्रिप प्लॅनिंग तर होणार, ट्रिप प्लॅनिंगचे पण व्हिडिओ येणार आहेत, त्याच्याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर तिथं तर व्ह्यूजचा तपासत नाही तर 5 कमेंट तर लांबच राहिला. असं आयला 5 पण मी जास्त बोललो का, एखादी तरी कमेंट करा असं म्हणायला पाहिजे होतं मी त्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, छोड दो, चल आपण आपलं चलो जोरो शोरो से तयारी करते हैं.
तुम्ही म्हणाल ते लोकं कसं करत असतात, पैसे पैसे पैसे, जसं मी व्ह्यूज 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 करतोय. पण जाऊ दे आता, काय बोलणार तुम्हाला आणि काय सांगणार गोष्टी, असं झालं आहे सगळं. जाऊ दे, सोडून द्या. एनिवेज, तो आपली तयारी तर सुरू आहे मित्रांनो. तुम्हाला आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करतोय. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या काय मतं आहेत या सगळ्या गोष्टींवरती, अजूनही काही वाटत असेल तर कमेंट करा, सांगा, सजेशन्स द्या. आणि मी तुम्हाला आता ह्या वीकमध्ये असा माझा प्रयत्न असेल की 2 ते 3 व्हिडिओज द्यायचे आणि त्याच्यानंतर आपला डायरेक्टली आपला तुम्हाला बाईक राईडचा व्हिडिओ पाहायला मिळेल. सो चलो, okay, tata, bye bye and take care. आणि हो, बाईक राईडची तयारी सुरू आहे, सगळे गॅजेट्स बाहेर काढलेले आहेत, साफसफाई सुरू आहे, गाडी रेडी आहे, हेल्मेट घालायचं, मोटो व्लॉगचा सेटअप लावायचा, छू मंतर. लोकेशन अजूनही ठरलेलं नाही आहे, बाईक राईड होणार हे नक्की.